कथा सुरू करण्याआधी सर्वांना एक विनंती आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कारण मला तुमच्या एका सबस्क्राईबमुळे अजून नवनवीन आणि छान व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळेल. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ऑफिसमध्ये गोंधळ चालू होता. कंपनीचा नवीन सीईओ आर्यन देसाई आजपासून मेन ऑफिस जॉईन करणार होता. आजपर्यंत अमेरिका आणि इंग्लंडच्या ऑफिसचं काम पाहणारा तो आजपासून मुंबईमधील ऑफिस जॉईन करणार होता. सीमा, यार तनु अजून आली कशी नाही? तो डेव्हिल कधीही ऑफिसमध्ये येईल. पूर्वा टेन्शनमध्ये येत म्हणाली. मी कॉल केलेला होता तिला, थोड्या वेळात पोहोचेल ती सीमा पूर्वाला धीर देत म्हणाली. देसाई इंडस्ट्रीजच्या पंचवीस मजली इमारतीत भीतीचं वातावरण होतं. कारण तो येणार होता. आजपर्यंत त्याच्याविषयी फक्त ऐकलं होतं. पण आजपासून त्याच्या हाताखाली काम करावं लागणार होतं. म्हणून सगळ्यांना टेन्शन आलं होतं. त्याच्या वेलकमची तयारी जोरदार चालू होती. तनु धावत ऑफिस बिल्डिंगमध्ये शिरली. धावल्यामुळे तिला धाप लागली होती. तिने पटकन लिफ्टचं बटण दाबलं. पाचेक मिनिटात ती पंचवीस फ्लोअरला पोहोचली. ती लिफ्टमधून बाहेर येत नाही तेवढ्यात सीमा आणि पूर्वाने तिला घेरलं. यार कुठे होतीस? कधीपासून वाट पाहतोय आम्ही तुझी. तुला माहिती आहे ना तो डेव्हिल येतोय आज. सीमा चेहरा पाडत म्हणाली. तुला माहितीये ना आमच्याकडे कसं असतं ते, त्यामुळे लेट झाला. तनु रिलॅक्स होत चेअरवर बसत म्हणाली. ही आहे तनु चौधरी. दिसायला एकदम नाजूक नि रेखीव. तिच्या गालावरचे डिंपल तिच्या सौंदर्यात भर घालत होते. तिला ना लिपस्टिकची गरज होती ना मेकअपची. तिला नॅचरल सौंदर्याने बहाल केलं होतं. ऑफिसमधील बराचसा यंग स्टाफ तिच्या मागेपुढे असायचा. पण ती कुणाकडे पाहायचीसुद्धा नाही. घरच्यांची दहशतच होती तशी, दुसरं काय. तनु, अगं बसलीस काय? बॉस यायची वेळ झाली. तुझं सगळं काम रेडी आहे ना? आजचं शेड्यूल एकदा चेक करून घे. म्हणजे सर्वेश सर नाहीत आपल्या चुका पोटात घालायला. मॅनेजर मिस्टर बोस म्हणाले. मॅनेजर, मला भीती वाटायला लागली आहे. तनु आवंढा गिळत म्हणाली. आपल्याकडे दुसरा ऑप्शन आहे का तनु? ही नोकरी सोडायचं म्हटलं तरी अशक्य आहे. कारण इथलं पॅकेज. मिस्टर बोस म्हणाले. ते आणि तनु बोलत असताना मिस्टर बोसचा मोबाईल वाजला. हॅलो सर, हो हो आलोच. मिस्टर बोसने कॉल कट केला. तनु चल माझ्याबरोबर, आर्यन सर आले आहेत. मिस्टर बोस चेहऱ्यावरील घाम पुसत म्हणाले.
ते आणि तनू खाली यायला निघाले. देसाई ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजच्या बिल्डिंगखाली एक अलिशान गाडी येऊन थांबली होती. तिला कव्हर करायला बाजूनी दोन कार होत्या. गेटमनने पुढे येऊन गाडीचा दरवाजा उघडला. तो रुबाबात गाडीतून बाहेर आला. Aryan Desai. Desai group of इंडस्ट्रीजचा नवीन सीईओ. सहा फूट हाईट, रंगाने फेअर, त्याला सूट होणारं पिळदार शरीर, चेहऱ्यावर एक वेगळाच ॲटिट्यूड पण तरीही निर्विकार चेहरा. Welcome sir. Mister बोसने बुके देऊन त्यांचं स्वागत केलं. तो फॉर्मल thanks म्हणाला आणि लिफ्टच्या दिशेने जाऊ लागला. त्याच्यासोबत त्याचे बॉडीगार्ड्सही होतेच. सगळेजण त्याच्याकडे पाहत होते. फिमेल एम्प्लॉयी त्याच्या लुक्स, त्याच्या अपिअरन्सवर बघताक्षणी फिदा झाल्या होत्या. तो त्याच्या बॉडीगार्ड्ससह पंचवीसव्या फ्लोअरवर निघून आला. त्याने त्याचा ऑफिसचा ताबा घेतला. मिस्टर बोस, सेक्रेटरीला बोलवा. तो दमदार आवाजात म्हणाला. Yes sir. Mister Bose यांनी तनूला बोलावून घेतलं. May I come in sir? तिने थोडं भीतच विचारलं. येस. तो लॅपटॉपमध्ये पाहत म्हणाला. सर, हे आजचं शेड्यूल आहे. थोड्या वेळात सगळ्या सगळ्या डिपार्टमेंटच्या एचआरसोबत तुमची मीटिंग शेड्यूल केली आहे. तनू पुढे बोलणार इतक्यात त्याने नजर वर करून तिच्याकडे पाहिलं. Who are you? आर्यनने थंडपणे विचारलं.
Sir, I am your secretary. Tanu बिचकत म्हणाली. मिस्टर बोस, या बोलतायत ते खरं आहे का? आर्यनने विचारलं. हो सर. मिस्टर बोस म्हणाले. मिस्टर बोस, मी काय सांगतोय ते नीट ऐका. आजपासून चार दिवसांनी मला माझ्या ऑफिसमधील एम्प्लॉयी ड्रेसकोडमध्ये पाहिजेत. ही भाजी मंडई किंवा फॅशन शो नाहीये जिथे हे असले कपडे घालून सगळेजण येतील. Look at you miss. तुम्ही एका कॉर्पोरेट ऑफिसमध्ये काम करताय. तिथे कसं यायचं हे मी तुम्हाला शिकवायला हवे का? आर्यन चिडून म्हणाला. सॉरी सर. तनू मान खाली घालत म्हणाली. सगळ्यात आधी तुम्ही तुमचा इंट्रो द्यायला हवा होता. दादा पण ना कुणालाही कामावर ठेवतो. युजलेसपणा चालू आहे सगळं. Miss listen. Miss Tanu Chaudhari. Yes sir. Miss Tanu, तुम्हाला जर इथे राहायचं असेल तर मी बनवलेल्या रूल्सनुसार राहावं लागेल. मला माझ्यासमोर अर्ग्यू केलेलं आवडत नाही. अँड सेकंड थिंग, मी सकाळी दहा ते पाच काम करत नाही. सो मी जेव्हा सांगेन तेव्हा तुम्हाला इथे हजर राहावं लागेल. Is is that clear? Yes sir.
तनू मान खाली घालत म्हणाली. तुम्हाला जमणार नसेल तर कंपनीचे दरवाजे उघडे आहेत. मला कामात हायगाई चालत नाही. Okay. Aryan yes sir. यापुढे मला एखाद्या मीटिंगबद्दल सांगताना त्याच्या व्यवस्थित डिटेल्स सांगायच्या. अंदाजे टाईम ऐकायला मला वेळ नाही. आर्यन म्हणाला. Yes sir. तनू म्हणाली. आऊट. Yes sir. तनू पटकन त्याच्या केबिनबाहेर पडली. आतापर्यंत अडवलेले अडवलेले अश्रू गालावर ओघळले. समजतो कोण स्वतःला? आजपर्यंत सर्वेश सर पण असं कधी बोलले नाहीत. बाप्पा का सर्वेश सरांसोबत तू असं वागला? किती चांगले होते ते. नाहीतर हा डेव्हिल. कसं होणार माझं? तनू डोळे पुसत म्हणाली. तनू पटपट कामाला लाग. नाहीतर तो परत एकदा चिडायचा. तनूने स्वतःला समजावलं आणि कामाला लागली. आर्यन ऑफिसमध्ये आल्यापासून वातावरण एकदम स्ट्रिक्ट झालं होतं. त्यात ते ड्रेस कोडचं प्रकरण. मीटिंगमध्ये सगळ्या एचआरवर झालेली फायरिंग बाकी एम्प्लॉईपर्यंत पोहोचली होती. सगळेजण जीव तोडून कामाला लागले होते. रात्री साडेआठच्या सुमारास आर्यन काम आवरून केबिनमधून बाहेर पडला. डेस्कवर बसून काम करत होती. आर्यन लिफ्टमध्ये शिरला तसा तिने सुटकेचा श्वास घेतला. तिने पटापट तिचं डेस्क आवरलं आणि घरी जायला निघाली. घरी वेगळ्याच तमाशाला सामोरं जावं लागणार आहे हे तिला माहीत होतं. आर्यनला घरी यायला दहा वाजून गेले. घर कसलं महेल होता तो एका राजकुमाराचा. राजकुमारच होता तो. राहणीमान, वागणं, बोलणं सगळं राजकुमारासारखं. पण आज या राजकुमाराच्या डोक्यावर राजाचा ताज घातला होता. आजपासून या किंगडमचा तो राजा बनला. त्याने घरात पाऊल टाकलं तसं घरात पूर्ण शांतता पसरली. आर्य बाळ तू आलास. एक ऐंशी वर्षांची म्हातारी बाई बाहेर येत म्हणाली. आजी तू झोपली नाहीस? डॉक्टरने काय सांगितलंय ना लवकर लवकर झोपत जा. आर्यन काळजीने म्हणाला. कसली झोप बाबा. एक नातू बेडवर पडून निद्रा घेतोय. तो कधी शुद्धीवर येईल काही सांगता येत नाही आणि एक तू आहेस जो कधी कुणाचं ऐकत नाहीस. आजी तक्रारीच्या सुरात म्हणाली. आजी ते लग्न सोडून बाकी काहीही सांग. आर्यन वैतागत म्हणाला. अरे पण. तुला माहिती आहे ना लोक मला डेव्हिल म्हणतात. कोण करणार या डेव्हिलशी लग्न? आहे एक मुलगी तयार. Riya come here. आजींनी मुलगी तयारच ठेवली होती. आजींनी हाक मारताच रिया बाहेर आली. गोरी गोरी पान, मेंटेन फिगर, स्टायलिश कपडे.
स्टायलिश राहणीमान रिया खूप सुंदर दिसत होती. हाय हँडसम. रिया त्याच्याकडे पाहून मधाळ स्वरात म्हणाली. हॅलो. आर्यन निर्विकारपणे म्हणाला. कशी वाटली रिया? खूप सुंदर आहे ना? तिचे वडील पॉलिटिशन आहेत. आपल्या घराण्याला शोभेल अशी. आजी उत्साहात म्हणाल्या. आजी? रात्रीच्या दहा वाजता तू हा प्रोग्राम चालवला आहेस. काहीही असतं तुझं. तो वैतागून आत जायला निघाला. तुला सुंदर मुली आवडतात ना आर्यन? बघ, किती छान दिसतेय रिया. आजी आपलं घोडं पुढे दामटवत म्हणाल्या. Wait. Neha, come here. त्याने स्वीटीच्या बहिणीच्या मेकअप आर्टिस्टला हाक मारली. Yes sir. ती अब्दीने त्याच्यासमोर येऊन उभी राहिली. तुझ्या मेकअप किटमधून मेकअप रिमूव्हर आण आणि मॅडमचा चेहरा क्लीन कर. Come on, fast. Aryan ओरडत म्हणाला. Yes sir. Neha धावत गेली नि पाच मिनिटांच्या आत सामान घेऊन बाहेर आली. आर्यन, हे काय चालू आहे? आजी चिडत म्हणाल्या. एक मिनिट, सांगतो. आर्यनने नेहाला इशारा केला तसं ती रिया समोर गेली. तिचा मेकअप रिमूव्हर करायला हात पुढे केला. हे काय? हे सगळं काय चालू आहे? हा सरळ सरळ इन्सल्ट आहे. यासाठी तुम्ही मला इकडे बोलावलं का आजी? मी माझ्या डॅडला सांगून. रिया संतापून म्हणाली. ए हॅलो, असल्या धमक्या मला द्यायच्या नाहीत. Out. Get out from here. Arya संतपत म्हणाला. आजी, तुला जर वाटत असेल की मी तुझ्याशी बोलावं तर प्लीज या असल्या उचापती करू नकोस. किलोभर मेकअप लावून सजवलेल्या बाहुल्या मला आवडत नाहीत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी सध्या खूप बिझी आहे. सो हे सगळं थांबव. Good night. Aryan रागात त्याच्या रूमच्या दिशेने निघून गेला. तर कशी वाटली तुम्हाला ही नवीन कथा? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कशी वाटली तुम्हाला ही कथा कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा. पुढचा भाग आपण लवकरच पाहणार आहोत. धन्यवाद. आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.